तर शिवसेनेची सुद्धा तयारी पाहायला मिळते आहे आगामी लोकसभा निवडणुकांच्या दृष्टीनं. खरं तर नम्रता, प्रत्येक पक्ष आपापल्या पद्धतीने आता रणनीती आखायला सुरुवात करतोय आणि याचाच एक भाग म्हणून आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकारिणीची एक महत्त्वपूर्ण बैठक ही दिल्लीमध्ये आयोजित करण्यात आली आहे. यामध्ये शरद पवार यांची जागा वगळता, त्यांची राज्यसभेची जागा वगळता दुसऱ्या जागेवरती कुणाची वर्णी लागणार याचा निर्णय होणार आहे.
सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या जागेवर शालेय शिक्षण राज्यमंत्री फौजिया खान किंवा माजिद मेमन यांच्या निवडीची शक्यता आहे.
अजून त्यासंबंधीचा कुठलाही निर्णय पक्षाने घेतलेला नाही. पक्षाचा निर्णय आज रात्र पवारसाहेब दिल्लीला गेल्यानंतर दिल्लीमध्ये होणाऱ्या उद्या कार्यकारिणीच्या बैठकीत घेतला जाईल असं सांगण्यात आलेलं आहे.
महिला उमेदवाराला प्राधान्य द्यायचं राज्यसभेसाठी अशी काही चर्चा आहे का पक्षात?
चर्चा आहे, पण अंतिम निर्णय हा दिल्लीवरनं उद्या सकाळी 11 वाजता घेतला जाईल.
तर राज्यसभेच्या या दुसऱ्या जागेसाठी कोण आहेत संभाव्य उमेदवार, पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून.